नमस्कार, ज्योतिष सर्वांकरिताच्या आजच्या भागामध्ये सर्वांचं स्वागत. मी अर्थातच चंदना आणि आज आपण आजच्या भागामध्ये बघणार आहोत राहू आणि इतर ग्रहांची युती. म्हणजे राहू जर रवी बरोबर असेल तर काय परिणाम देतो, राहू चंद्राबरोबर असेल तर काय परिणाम देतो, राहू आणि मंगळाची युती असल्यास काय परिणाम होतो. तर अशाच प्रकारे आपण सगळे ग्रह घेणार आहोत. तर आपण बघूया लगेचच. मी एक लहानशी स्क्रिप्ट तयार केलेली आहे, त्याआधी मी तुम्हाला एक कुंडली दाखवते आणि एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करते. बघा, ही आपली नेहमीची कुंडली आहे आणि इथे राहू आहे. हे दुसरं स्थान आहे कुंडलीचं, हे पहिलं लग्नस्थान आहे आणि हे दुसरं स्थान आहे. आणि राहू बरोबर या घरामध्ये शुक्र सुद्धा आहे, बुध सुद्धा आहे आणि हर्षल सुद्धा आहे. तर मी मागे सुद्धा सांगितलं आहे की राहू हा राहू आणि केतू हे दोन्हीही छायाग्रह आहेत आणि हे जिथे असतात तिथे ते आपली छाया निर्माण करतात आणि बाकीच्या ग्रहांचे गुण आहे ते आच्छादून टाकतात. म्हणजे बाकीच्या ग्रहांचे जे चांगले गुण आहेत त्याच्यावर आच्छादन पडते आणि राहू हा आणि केतू हे दोन्ही ज्योतिषशास्त्रामध्ये अशुभ ग्रह मानले जातात. तसंच राहूचे मित्र पण आहेत आणि राहूचे शत्रू ग्रह पण आहेत. जसे राहूचे मित्रग्रह आहेत शुक्र, बुध, शनि हे राहूचे मित्रग्रह आहेत. पण राहू आपल्या स्वभावामुळे जिथे जातो तिथे छाया निर्माण करतो, त्यामुळे हे या ग्रहांचे गुण देखील कमी होतात. म्हणजे बुध, शुक्र, शनि जरी राहूचे मित्र असले तरी राहू जिथे असतो तिथे वाईट परिणाम घडून येतो किंवा वाईट परिणाम घडून येतो किंवा चांगल्या घटना घडून येत नाहीत. आता राहू जो आहे ह्या मित्रग्रहांबरोबर आहे आणि हे जे स्थान आहे हे स्थान सुद्धा या स्थानाचं सुद्धा महत्व आहे. बघा, हे दुसरं स्थान आहे आणि हे ध धनस्थान आहे आणि शुक्र हे मूळ स्थान शुक्राचं आहे. आपल्या मूळ कालपुरुष कालपुरुषाच्या पत्रिकेप्रमाणे हे पहिलं घर मेष राशीचं असतं, इथे एक आकडा असतो आणि इथे दोन असतो, म्हणजे हे वृषभ राशीचं घर असतं आणि याचा मालक शुक्र आहे. तर हे हा इथे शुक्र जरी पडलेला आहे, शुक्र स्वतःच्या स्थानात पडलेला आहे आणि हे मूळ घर जे आहे हे शुक्राचं धनस्थान आहे, म्हणजेच हे कुटुंबस्थान आहे. तर कुटुंब स्थान जे मूळचं आहे त्याच्यावर सुद्धा हा राहू परिणाम करतो.
तर राहू जिथे जिथे असतो, समजा हे या घरामध्ये राहू असेल तर हे मूळ स्थान जे आहे ते सुहृत स्थान आहे आणि त्याचे मालक आहे चंद्र आणि बुध. मूळ मालक आहे चंद्र चंद्र आणि बुध. हे जे चौथं स्थान आहे ह्याचे मूळ मालक आहे चंद्र आणि बुध. तसेच हे आईचं स्थान आहे, हे प्राथमिक शिक्षणाचं स्थान आहे. तर इथे जर राहू असेल तर तो आपल्या सोबत जो ग्रह असतो त्याचे गुण कमी करतोच, शिवाय हे जे स्थान आहे ह्या हे जे स्थान आहे आणि ह्या स्थानाचं महत्त्व म्हणजे हे आईचं स्थान आहे. मग राहू तुमच्या आई आईच्या तुमच्या आणि तुमच्या आईच्या संबंधावर परिणाम करतो. ते संबंध कधीही चांगले असत नाहीत. पुन्हा तुमचं इथे हे प्राथमिक शिक्षणाचं केंद्र आहे, तुमच्या प्राथमिक शिक्षणावर त्याचा परिणाम होतो. ज्यांच्या पत्रिकेमध्ये चौथ्या स्थानामध्ये राहू असतो त्यांचं शिक्षण, प्राथमिक शिक्षण व्यवस्थित होत नाही किंवा प्राथमिक शिक्षण घेण्यामध्ये खूप अडचणी, बाधा निर्माण होतात. तर अशा प्रकारे तर मला काय सांगायचं आहे तुम्हाला कळलं असेल की राहू जिथे आहे तिथे तो आपल्या त्याचा जो जोडीदार आहे किंवा त्याच्या बाजूला जर दुसरा ग्रह असेल तर त्या ग्रहाचे गुण सुद्धा कमी करतो, शिवाय ते जे स्थान असतं त्या स्थानाचं महत्त्व सुद्धा कमी करतो. तर अशा प्रकारे दोन्ही गोष्टींवर राहूचा राहू आणि केतू परिणाम करतात. तर आज आता आपण बघणार आहोत आणि त्याचे उपाय सुद्धा काय करायचे ह्याचा पण आपण विचार करणार आहोत, पण तो पुढच्या एपिसोडमध्ये. तर मी स्क्रिप्ट चालू करते आहे. मी तुम्हाला आत्ता जे एक्सप्लेन केलं हे तुम्हाला समजलं असेल. जे माझे नेहमीचे व्ह्युअर्स आणि सबस्क्रायबर्स आहेत ते जर माझे एपिसोड रेग्युलरली बघत असतील तर त्यांना हे लगेच लक्षात येईल. राहू आणि इतर ग्रहांचा युती योग, राहू आणि सूर्य किंवा रवी. तर राहू आणि सूर्याची युती असेल तर काय परिणाम होतात हे आपण आता पाहूया. राहू आणि रवी यांच्या युतीला ग्रहण दोष म्हणतात. हा अशुभ योग समजला जातो. बघा, हे हा ग्रहण दोष आहे आणि हा अशुभ योग समजला जातो. त्यांच्या युतीला ग्रहण दोष म्हणतात. जेव्हा या दोन ग्रहांची ज्या स्थानात युती होते त्या स्थानाच्या संबंधित सर्वच गोष्टीत न्यूनता येते, म्हणजे कमतरता येते. व्यक्तीचा आत्मविश्वास कमी होतो. एकतर रवी म्हणजे सूर्य आणि सूर्य हा आपल्या आत्मविश्वासाशी संबंधित असतो, त्यामुळे व्यक्तीचा आत्मविश्वास कमी असतो. ज्या व्यक्तीच्या व्यक् व्यक्तीच्या कुंडलीमध्ये सूर्याबरोबर राहूची युती असते ती व्यक्ती थोडीशी भित्री असते किंवा तिला आत्मविश्वास कमी असतो. अशा व्यक्तीची नजर, डोळे कमजोर असतात. अशा व्यक्तीचे आपल्या वडिलांशी संबंध जास्त चांगले नसतात. सूर्य सूर्याला पितृस्थान दिलेलं आहे ज्योतिषशास्त्रामध्ये आणि चंद्राला मातृस्थान दिलेलं आहे. त्यामुळे जर राहू सूर्याबरोबर असेल तर अशा व्यक्तीचे आपल्या वडिलांशी संबंध चांगले नसतात आणि ते कधीही सुधारले जात नाहीत. जर ही युती कर्मस्थानात असेल तर त्या व्यक्तीला नोकरी व्यवसाय करण्यात खूप अडचणी येतात, प्रगती खुंटते. आता बघा, मी आत्ता हे सांगितलं की राहू जिथे असतो त्या स्थानाच्या गुणधर्मामध्ये तो गुणधर्मावर सुद्धा तो परिणाम करतो. आता जर ही युती कर्मस्थानात असेल, तुम्हाला माहिती आहे कर्मस्थान कोणतं, <clears throat> हे दशमस्थान हे कर्मस्थान आहे. हे कर्मस्थान म्हणजेच नोकरी व्यवसायाचं स्थान आहे. तर इथे जर राहू सूर्याबरोबर असेल, रवीबरोबर असेल तर तो नोकरी व्यवसायामध्ये बाधा अडचणी निर्माण करतो. खूप जणांना नोकरी मिळत नाही, ते नोकरीच्या शोधार्थ भटकत असतात किंवा व्यवसाय असेल तर तो, तो व्यवसाय जमत नाही, व्यवसायामध्ये यश येत नाही, नोकरीला यश मिळत नाही. जिथे नोकरी करतात तिथे त्रास देणारी लोक असतात किंवा बाकीचे परिणाम होतात, वरिष्ठांची वरिष्ठ आहेत जे त्रास देत असतात. अशा प्रकारे राहू आणि सूर्याची जर युती कर्मस्थानात असेल तर असे परिणाम करतात. त्याचप्रमाणे आता हे विवाहस्थान आहे. एक्झाम्पल म्हणून मी सांगते, समजा या विवाहस्थानामध्ये राहू आणि सूर्याची युती असेल तर सूर्यावर सूर्य म्हणजे पिता, सूर्य म्हणजे आत्मविश्वास, म्हणजे आपल्या आत्मविश्वासवर आत्मविश्वासावर परिणाम होणारच, तो कमी असणार. शिवाय आपल्या पित्याशी संबंध आपले चांगले नसणार. शिवाय हे स्थान जे आहे ते विवाहाचं स्थान आहे, तर विवाहाच्या स्थानामध्ये सुद्धा हा राहू आहे तो प्रॉब्लेम निर्माण करतो. म्हणजेच वैवाहिक आयुष्य त्या व्यक्तीचं सुखावह नसणार. म्हणजे चंद म्हणजे राहू ज्या ग्रहाबरोबर येतो त्या ग्रहाचे गुण कमी करतो किंवा त्या ग्रहांच्या गुणामध्ये अडथळे निर्माण करतो. आणि शिवाय जे स्थान असतं कुंडलीचं, ज्या स्थानाचं प्रत्येक स्थानाचं एक महत्व आहे, ते महत्व सुद्धा कमी करतो. तर अशा दोन्ही गोष्टीवर राहूमुळे परिणाम होतो, दोन्ही बाजूने राहू परिणाम करतो. तुम्हाला कळलं असेल. पुढे जाऊया आपण.
तर राहू आणि रवी ची जर युती असेल तर काय परिणाम होतो हे मी तुम्हाला आत्ता एक्सप्लेन करून सांगितलं आणि या युतीला ग्रहण दोष म्हणतात. नंतर राहू आणि चंद्र, राहू आणि चंद्र यांच्या युतीलाही ग्रहण दोष म्हणतात. अशा व्यक्तींना मानसिक समस्या जास्त असतात, असे लोक जास्त मूडी असतात आणि त्यांचे मूड जास्त स्विंग होत असतात, आपल्या आयुष्य पटत नाही. आत्ताच मी सांगितलं तुम्हाला, सूर्य म्हणजे पिता आणि चंद्र म्हणजे माता असं ज्योतिषशास्त्रामध्ये समजलं जातं. त्यामुळे ज्यांचे ज्यांची चंद्रा ज्यांच्या कुंडलीमध्ये राहूची युती चंद्राबरोबर असते त्यांचं आपल्या आयुष्य पटत नाही. असे लोक घरात राहिले तर यशस्वी होत नाहीत, जर ते घराबाहेर राहिले तर त्यांची प्रगती होगे होते. बघा, हे मातृस्थान आहे आणि चंद्र ह्याचा मालक आहे. हे मातृस्थान आहे, चौथं स्थान मातृस्थान म्हणतात, ह्याला सुहृत स्थान म्हणतात आणि हे चंद्र आणि Budha चं स्थान आहे. तर राहू जर इथे असेल तर चंद्र आणि Budha च्या गुणांवर परिणाम करतो. शिवाय हे मातृस्थान आहे, प्राथमिक शिक्षणाचं केंद्र आहे, छोटे प्रवासांचं हे केंद्र आहे. तर अशा सगळ्या गोष्टींनंतर वाहन वाहनाचे स्थान आहे, मालमत्ता, जमीन जुमल्याचं हे स्थान आहे. तर अशा सगळ्या गोष्टींवर तो परिणाम करतो, सगळ्या गोष्टींमध्ये अडचणी आणतो. समजा आपण वाहन खरेदी करत असू करणार असू किंवा आपल्याकडे जमीन जुमला असेल तर सगळ्या गोष्टींमध्ये प्रॉब्लेम निर्माण होतात. आता आपण पुढे बघू राहू आणि मंगळ. राहू आणि मंगळाच्या युतीला अंगारक दोष असंही म्हटले जाते. अशा प्रकारच्या व्यक्तींचे कधीही आपल्या भावा बहिणींशी पटत नाही. बघा, राहू आणि मंगळ, मंगळ जो आहे तो मंगळाचं मूळ स्थान हे आहे, म्हणजे तिसरं स्थान आहे जे नातेवाईक आणि भावा बहिणींचं स्थान आहे. तर मूळ पत्रिका जी आहे कालपुरुषाची त्याच्यामध्ये हे तिसरं स्थान आहे, एक दोन तीन, आणि तिसऱ्या स्थानाचा मालक आहे मंगळ आणि ह्याला सहज स्थान म्हणतात. तर ह्या स्थानाचा मालक मंगळ असतो आणि मंगळ हे आपल्या भावा बहिणीचं प्रतीक आहे. शिवाय आपल्या शरीरातल्या शक्तीचं प्रतीक आहे. रक्ताशी मंगळाचा संबंध असतो. तर अशा प्रकारच्या व्यक्तींचे कधीही आपल्या भावा बहिणींशी पटत नाही, कारण मंगळ जर राहू बरोबर सॉरी राहू जर मंगळाबरोबर असेल तर अशा प्रकारच्या ज्या व्यक्ती असेल त्यांचा आपल्या भावा बहिणींशी नातेवाईकांशी पटत नाही, सतत शत्रुभय असते, रक्त संबंधित अनेक दोष या व्यक्तींना ग्रासून टाकतात, शरीरात सतत शक्तीचा अभाव आहे असं जाणवतं. मंगळ म्हणजे आपल्या शरीरातील शक्ती.
कधी कधी अशा व्यक्तींमध्ये अति उत्साह दिसून येतो, ज्याचे पर्यवसान नुकसानीत आणि त्रासातच होते. तर मित्रांनो, तुम्हाला कळलं असेल मला काय सांगायचं आहे की राहू जिथे असतो तिथे त्याच्याबरोबर एखादा जर ग्रह असेल दुसरा, तर तो त्या ग्रहांच्या गुणांना ग्रासून टाकतो, आपली छाया निर्माण करतो. शिवाय तो या स्थानाचे जे गुणधर्म असतात, ह्या स्थानाचे जे गुणधर्म असतात त्या गुण स्थानांच्या गुणधर्मावर सुद्धा तो परिणाम करतो. तर राहू आणि मंगळ हे आपण बघितलेलं आहे. आता राहू आणि बुध बघूया. राहू आणि बुधाची युती असेल तर अशा योगात जडत्व असे म्हणतात. राहू माणसाच्या बुद्धीला ग्रासून टाकतो आणि एक प्रकारचे जडत्व येते, कारण बुधाचा संबंध आपल्या बुद्धीशी जोडतात. बुध म्हणजे आपली बुद्धी, आपले सामान्य ज्ञान किंवा व्यवहार ज्ञान, सारासार विचार करण्याची शक्ती. तर व्यक्तीची सरासर विचार करण्याची क्षमता नष्ट होते, माणसाला साधे व्यवहार ज्ञान समजणेही जड जाते. नंतर बुधाचा जो संबंध असतो तो त्वचेबरोबर असतो, तर त्वचारोग होतात. नंतर बुधाचा संबंध आपल्या वाणीशी आहे, त्यामुळे बोलण्यासंबंधित विकार होतात. बोलताना अडखळणे, बोबडे बोलणे, उच्चार स्पष्ट न करता येणे, बोलण्यात सौम्यता नसणे, म्हणजे ज्या व्यक्ती परखड बोलतात, अगदी म्हणजे ज्यांच्या बोलण्यामध्ये शिव्याशाप असतात सतत, तर त्यांना बुधाचा दोष असतो. तर कानाने नीट ऐकू न येणे अशा अनेक समस्या निर्माण होतात. अशी व्यक्ती स्वतःला अतिशहाणी आणि दुसऱ्यांना मूर्ख समजते. तर राहू जर बुधाबरोबर असेल तर कोणकोणते परिणाम होतात हे आता ह्या पॅरेग्राफमध्ये आपण बघितलं. असे खूप परिणाम होते, म्हणजे जसं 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 घर त्याप्रमाणे परिणाम करतो करतात. जसं मी तुम्हाला सांगितलं की बुध जर राहू आणि जर बुध राहू आणि बुध जर समजा ह्या कर्मस्थानात असतील तर राहू जो आहे तो या बुधावर, कर्मस्थानातल्या बुधावर सुद्धा परिणाम करेल, बुधाच्या गुणधर्मावर सुद्धा परिणाम करेल. आणि शिवाय हे जे स्थान आहे नोकरी व्यवसायाचं स्थान, तर तिथे सुद्धा अडचणी निर्माण होतील. तर अशा प्रकारे दोन्ही बाजूनी राहू जो आहे तो त्रास देतो. फक्त राहू आणि दुसरा ग्रह असेल तर तो कधी त्रास देत नाही. तर जर राहू किंवा तो जो ग्रह आहे त्याच्याबरोबरचा तो उच्च राशीत हवा. जर राहू उच्च राशीमध्ये असेल तर तो माणसाला फायदा करून देतो.
राहू आणि गुरु. राहू आणि गुरु यांच्या युतीला चांडाळ दोष म्हणतात. राहू आणि गुरु जर यांची युती असेल तर त्यांच्या युतीला चांडाळ दोष असे म्हटले जाते. अशा व्यक्तींमध्ये सामान्य ज्ञानाचाही अभाव दिसून येतो, कारण गुरु म्हणजे ज्ञान, तर ज्ञानाचा अभाव असतो अशा व्यक्तींमध्ये. व्यक्तीला पोटासंबंधित, पचनासंबंधित गंभीर स्वरूपाचे रोग होतात. बघा, गुरु हा आपल्या पचन संस्थेसंदर्भातील ग्रह आहे किंवा पचन संस्थेचा कारक आहे, तर त्यामुळे गुरु बरोबर जर राहू असेल तर पचनाचे दोष, पोटा पाण्याचे दोष निर्माण होतात. अशी अशी व्यक्ती खूप स्थूल असते, आळशी असते, व्यक्तीला चुकीच्या सवयी लागतात, चांगल्या वाईट गोष्टी ओळखण्याची समज नाहीशी होते, धनहानी होते. आता गुरुचा संबंध धनाशीही जोडला जातो, त्यामुळे जर गुरुबरोबर राहू असेल तर धनहानी होते. आणि गुरु आणि राहू हे दोन्ही आपापसातले शत्रू आहेत. मानसिक शांती ढळते आणि त्यामुळे मानसिक शांती अर्थातच आपल्या आपली जर धनहानी झाली, आपलं आरोग्य बरोबर नसेल तर आपल्याला मानसिक शांती लाभणार नाही, आपली मानसिक शांती त्यामुळे ढळते. राहू आणि शुक्र. बघा, राहू आणि शुक्र यांच्या युतीला क्रोध योग समजले जाते. व्यक्तीच्या व्यक्तीचे चुकीच्या आणि वाईट माणसांबरोबर संगत होते आणि वाईट सवयी लागतात. अशा व्यक्ती स्त्री लंपट असतात, ज्यांच्या हातून स्त्रियांचा अपमान अनादर होतो. अशा व्यक्ती अधिक साहसी असतात, ज्यामुळे त्यांनाच नुकसान होऊ शकते. वैवाहिक जीवन. आता तुम्हाला माहिती आहे की शुक्र हा ग्रह वैवाहिक जीवनाशी संबंधित आहे, त्यामुळे वैवाहिक जीवन अस्तव्यस्त झालेले असते. परस्त्रीशी परस पुरुषांबरोबर संबंध असतात. शुक्र आणि राहू ज्योतिषशास्त्रात मित्र ग्रह मानले गेले आहेत, ज्यामुळे त्यांच्या युतीचा कधीकधी विपरीत राजयोग होतो. जर दोघांपैकी एक ग्रह त्याच्या उच्च राशीत असेल, राहू आपल्या स्वभावाप्रमाणे, हे बघा, विपरीत राजयोग कधी तयार होतो, जर दोघांपैकी म्हणजे राहू आणि दुसरा ग्रह जर त्याच्या उच्च राशीत असेल तर विपरीत राजयोग होतो. राहू आणि शुक्र, राहू आणि शुक्रापैकी एक ग्रह जर त्याच्या उच्च राशीत असेल तर विपरीत राजयोग होतो. आणि राहू आपल्या स्वभावाप्रमाणे जरी त्याच्याबरोबर मित्रग्रह असेल तरी आपल्या राहू आपल्या स्वभावाप्रमाणे छाया निर्माण करतो आणि इतर ग्रहांचे गुण कमी करतो. हे तुम्हाला मी मघासपासून सांगते आहे, अनेकदा सांगितले आहे आणि याच्या आधीच्या एपिसोडमध्ये सुद्धा मी हे सांगितलेलं आहे. आता राहू आणि शनि.
राहू आणि शनीची युती शापित दोष म्हणून ओळखली जाते. ह्या व्यक्ती रहस्यमयी असतात, काय करतील याचा अंदाज येत नाही. रहस्यमयी कामे करण्यात यांना आनंद वाटतो. ही युती जर सातव्या वैवाहिक जीवनाच्या स्थानात असेल तर आपापसात मतभेद निर्माण होतात आणि ते घटस्फोटापर्यंत जातात. बघा, हे सातवचे स्थान आहे, विवाहाचं स्थान आहे आणि याचा मूळ मालक शुक्र आहे. तर त्यामुळे जर इथे शनि आणि राहूची युती असेल तर मतभेद होतात, आपल्या पार्टनर बरोबर आपले मतभेद होऊ शकतात आणि ते जे प्रकरण आहे ते जवळजवळ घटस्फोटापर्यंत जाते. जर राहू आणि शनि एकाच घरात एकमेकांपासून तीन, सात आणि दहा अंशावर असतील तर पिशाच योग तयार होतो. व्यक्तीचे स्वास्थ्य बिघडते, आर्थिक समस्या निर्माण होतात, घरातील इतर सदस्यांशी सदस्य सदस्यांशी आपापसातील संबंध बिघडतात, कलह निर्माण होतात, अनेक दुर्घटना घडून येतात, चोहोबाजूनी संकटे येतात, उगाच व्यक्तीवर खोटे आळ येतात. दोन्ही ग्रहांपैकी एक जरी उच्च राशीत असेल तर व्यक्ती चांगल्या प्रकारे जीवन व्यतीत करते. इथे सुद्धा तोच नियम आहे. राहू आणि इतर कोणताही ग्रह जर राहू बरोबर असेल तर तो उच्च राशीत हवा, तर उच्च राशीत असल्यामुळे तो ग्रह राहूवर कंट्रोल करू शकतो, राहूला कंट्रोल करू शकतो. तर अशा प्रकारे मित्रांनो आज आपण राहू आणि इतर ग्रहांची युती आणि त्यामुळे कसे परिणाम होतात हे बघितले. तर हा एपिसोड कसा वाटला मला नक्की सांगा, कमेंट करायला विसरू नका. माझं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. माझ्या चॅनलवर जितके व्ह्युअर्स आणि सबस्क्रायबर्स आहेत त्यांचे सर्वांचे आभार आणि खूप धन्यवाद. नमस्कार.